बाई किती गार हवा लागती त्या घरामध्ये, किती गरमट होतं बाई. बाई बाप बेटे इथे येऊन बसले काय? हा यांना ताना काय भुका काय लागत का नाही? हा आता जाते यांना जेवायला घेऊन घरी. कधीच येऊन बसले इकडं, काय काळजीच नाही यांना.
सिक्स.
काय रे आरो, काय करू राहिलंय?
काही नाही, दगड फे फेकत होतो.
दगड फेकतो एखाद्याच्या डोक्यात बसल ना. हा तर गोळी खातो का?
हा, तुमच्या हाताने खाऊ घाला.
माझ्या हाताने का बोलू का बरं?
हम्म.
तुझ्या हाताला काय खराब झाले का?
खराब झाले.
बरं, हे बाई एक गोळी मी खातो. हं? हे टोकीच्या मध्ये. हं? आता हे लाईटीची वाट पाहू राहिलो मी, लाईट अजून नाही आली. आणि तुला काही बुक बिक लागली का नाही?
नाही लागली.
नाही लागली? मग आता कधी लागेल तुला बुक? हा
अजून अर्धा एक तासाने.
अर्धा एक तासानी?
हा.
अर्धा एक तासाने जायचं घरी?
हम्म.
का मॅडम, मम्मी आली बाय तुझी. <laughs> काय काम काढलं?
मला ना लय ताकद आली, म्हटले ताकद थोडीशी कमी करावा म्हणून वावरात आले चालायला.
व्यायाम करू राहिली बा तू.
हा
मग येता नाही डबा बिबा घेऊन यायचा ना मग आमचा.
हा ना, तिकडे थापायचंय मी आणि डबे तुमचे मिळायचे व्हायचे.
हा हम्म.
हा तुम्ही इकडे काय कामाला लावले का म्या?
अगं हे भरणं पडलंय आपलं, आता लाईट गेली. एक तर लाईट कधी येतील कधी नाही. घरी आलो, घरी आलं का इकडं लाईट येईल. लाईटीची वाट पाहू राहिलो कधीची.
अहो लाईटीची वाट पाहू असतो, दोन मिनिटात घरी आले असते, जेवण बिवण झालं असतं तुमचं, परत येऊन इकडे बसले असते की नसते?
अगं आता दोन वाजता लाईट येणार आहे, आता काय दहा मिनटं राहिले. दहा मिनिटांनी एकदा पाणी लावून दिलं ना मग येतो ना घरी. हा
मग तुम्ही वाईट लाईटीची वाटच पाहत बसणार आहे का?
भरणं महत्वाचं आहे, खाणं नाही महत्वाचं. आयुष्यभर खातच बसायचं. हे पीक जळून गेलं ना काहीच हाती नाही लागायचं.
बरं तुम्ही बरं बसा पाणी भरीत, मी याला घेऊन जाते. चल अरे जेवून घे चल.
वय रे आरव, जाय
तर आवडती मस्त भजीची आमटी बनवली आणि ते फिके भजी पण बनवली मी. चल तुला मी जेवायला देते. हा
जाय आरव.
आणि तुम्ही किती वाजता येते? चार वाजता येते की पाच वाजता येते जेवायला?
एकदा बटन दाबलं का मोटरीचं, पाणी लावून दिलं का येतो मी दहा पंधरा मिनिटांनी.
बरं पण लवकर या, मला परत ते भांडे घासायला लागते.
बरं येतो, जा तुम्ही जेवण करून घ्या.
हा.
आलोच मी. लाईट कधी येते काय माहिती. दोनला लाईट येते, अजून दहा मिनटं आहे दोन वाजायला. तोवर बसतो इथंच.
काय लोकांना कामधंदे गोडच लागते नाही. लय चोऱ्या मारांचं प्रमाण वाढलंय. साहेबांनी सांगितलंय ज्याच्यावर संशय येईल ना तो डायरेक्ट उचलून आणायचा. आता चला शोधायला जाते मी.
होय का नाही लाईट आली का नाही? आले आवाज दे. आले लाईट कधी येते काय माहिती. दोन वाजून गेले, आता कवर बसायचं इथं, डोक्याला ताण झालाय. या वायरमॅन आहे ना काय करावं काय माहिती. पगार तर घेते, टायमावर नको लाईट द्यायला. शेतकऱ्याचं लय अवघड काम झालंय आता हे. हो का हो मॅडम, बसा.
तुम्ही इथलेच आहे का हो?
हा हा मॅडम, हा मी इथलंच आहे.
इथलेच आहे का?
हां,
तुमचं नाव काय?
अं, माझं नाव शरद कुटे.
तुमचं नाव शरद कुटे आहे का?
हा का हो मॅडम, अं, तुम्हाला मी आमच्या गावात अं, पहिल्यांदाच बघितलं आहे. तुमची काय आमच्या गावात बदली झाली का?
हो.
म्हणजे ते शिंदे हवालदार रिटायर झाले का?
शिंदे हवालदार आहे ना, ते रिटायर झाले, त्यांच्या जागेवर मी आले.
ते शिंदे हवालदार बरे होते, पण लय वयस्कर झाले होते ना.
हो.
पण तुम्ही लय कमी वयात अं, हवालदार झाले आहे ना?
बारावीला पास झाले, पेपर दिले, पोलीस भरतीला पेपर दिले, त्याच्यात पास झाले आणि मग डायरेक्ट तुमच्या गावात माझी ड्युटी लागली.
आमच्या गावात तुमचे ड्युटी लागले का?
हो.
अरे वा, चांगलं झालं. तुमचं प्रॉपर गाव कोणतं आहे?
आमचं प्रॉपर गाव सायखेडा आहे.
सायखेडा आहे का?
हो.
ते शिंगव्या जवळचं का?
नाही नाही, चांदोरी जवळच.
मग चांदूर जवळचं आहे का?
हो.
बरंच लांबून आले ना काय मग तुम्ही? बरं बरं, इकडं काय काम काढलं मॅडम?
इकडं अहो लोकांना कामधंदे गोड लागा ना, चोरा मारायला हो राहिलं ना, म्हणून तपास करू राहिले.
हा ना मॅडम, लोकायला ना आज कामं धंदे करायलाच नको झालंय. नुसतं फुकाट पाहिजे यांना, कष्ट करायला नको. चोरा मारा लय वाढले. आता काय सांगायचं मॅडम तुम्हाला, आमच्या शेजारचा तो सांगते आहे, त्याचं काय सांगू तुम्हाला. तो रात्री गावामध्ये गेला होता कीर्तनाला, सगळे घरचे सगळेच गेले होते, कुलूप लावून गेले होते.
हो.
चोर आले आणि चोराने कुलूप तोडलं आणि त्याच्या घरामध्ये जवळजवळ आहे ना वीस तोळे सोनं होतं.
वीस तोळे सोनं?
हां, काही पैसे होते, तेवढं घेऊन फराळ. हे कीर्तनावरून आले, पाहत्या तो कुलूप तोडेल, कपाट रिकामं. काय मग झाला खेळच झाला ना त्यांचा. पूर्ण आयुष्यभर जेवढं कमावलं होतं ना मिनटात गेलं, संपलं.
अवघड झालं मग.
लयच अवघड झालं मॅडम,
काय बितले असेल त्यांच्यावर.
लय अवघड. कसं कमावलं त्याने, एक एक रुपया करून कमावला आणि असं चोरांनी सगळं सोनं नाणं घेऊन पसार झाले.
का हो? हे तुमचं आहे का?
हा हा, सोन्याचंच बेंटेक्स नाही मॅडम.
सोन्याचं आहे आणि ही चेन पण सोन्याची आहे का?
हा हा मॅडम, ही आत्ताच केली ही ना, अं, अडीच तोळ्याची दोन लाखाला केली.
हो का?
हां का मॅडम, तुम्हाला बेंटेक्सचं वाटलं का?
नाही नाही, बँटेस नाही, असं काही नाही. ज्या माणसाने कंप्लेंट दिली ना त्याने फोटो दाखवला होता, हे तसेच दागिने दिसू राहिले.
का हो?
हां बोला ना मॅडम.
हे चोरीचे दागिने तुमच्या अंगावर काय करताय?
हो मॅडम काय बोलते? अहो हे कष्ट कष्टाचं आहे सगळं, कष्टाचं, चोरीचं नाही.
खरं बोला,
अहो मॅडम खरंच बोलतोय.
खरं बोला, तुम्ही खोटं बोलताय. तुमचं सोन्याचं नाही, चोरीचे दागिने.
अहो मॅडम दिवस रात्र कष्ट करतोय, मला आहे ना एवढी जमीन आहे, भेटली तर विजायचं नाही एवढं आहे माझ्याकडं. मी काला चोऱ्या माऱ्या करू मॅडम? काय बोलताय तुम्ही?
ते मला काय सांगू नका. उठा उठा.
काय उठा काय मॅडम, असं असं नाही चालत काही.
हे चोरीचे दागिने, तुम्ही खोटं बोलत आहे.
कशावरून आहे चोरीचे दागिने?
असं कबूल नाही व्हायचा. चल खाली
हो मॅडम हो.
पोलीस स्टेशन मध्ये चला.
हां
पोलीस स्टेशन मध्ये चला आता तुम्ही.
पोलीस स्टेशनमध्ये?
हां,
असं कसं काय पोलीस स्टेशनमध्ये चला मॅडम? मी काय केलं नाही आणि काही नाही, असं कसं काय तुम्ही म्हणते पोलीस स्टेशनला चला?
तुम्ही मला हात कस काय लावला?
तुम्ही माझी कॉलर धरली, तुम्ही पडले असते बांधावर म्हणून तुम्हाला धरलं.
स्टेशन मध्ये चला. या बा, ही शरद नावाची चेन अशीच दाखवली होती फोटो मध्ये.
अहो असं किती राहत आहे, एकच थोडी राहते शरद नावाच्या चेन.
मला असं वाटलं होतं तुला साधा वळा असेल, पण तू तर लयच नीच निघाला. आता तुला यावंच लागेल पोलीस स्टेशन मध्ये.
हो मॅडम मी नाही येणार पोलीस स्टेशनला, माझं काम पडलंय.
ते मला नाही सांगायचं, कबूल नाही होणार. जेव्हा तुला टायरात घालून हाणील ना तेव्हा तू कबूल होशील.
हो मॅडम काय बोलते? अहो मी चोर नाही, प्रतिष्ठित शेतकरी आहे मी, आणि तुम्ही आम्हाला चोर समजू राहिले.
तू मला आहे ना दागिने काढून दे. ती चेन, हे कड, ही अंगठी, हे दागिने मला काढून दे.
अहो मॅडम हे माझे दागिने.
तुझे जर दागिने असेल ना तो रीतसर आहे ना पोलीस स्टेशन मध्ये बिल घेऊन ये. तुला तुझे तुझे दागिने मिळून जातील.
अहो पण कसं काय देऊ मॅडम, हे माझ्या कष्टाचे.
तू देतो का नाही मला चेन आणि कड, का तुला वडीत पोलीस स्टेशन मध्ये नेऊ?
आयला माझी बायको पण इथं नाही, आयला काय करावा. अहो मॅडम पण माझ्याकडं बिल वगैरे आहे ना, पण याचं सगळं बिल आहे माझ्याकडं.
तो का बिल आहे ना मग रीतसर पोलीस स्टेशन मध्ये घेऊन ये. आता मला हे काढून द्या लवकर.
मॅडम आता काय बोलावं आता, पण तिथं पोलीस स्टेशन आलं मला भेटेल ना माझं माझ्या वस्तू?
हा, भेटून जातील,
काय बो काय प्रसंग आलाय हा काय माहिती. हां एवढं कष्टाने केलं आहे आणि मॅडम म्हणते चोरीचं आहे. मॅडमला काय माहिती काय चोर बीर वाटलं काय? हा बोल काय मॅडम निघून नाही राहिलं हो.
लवकर काढा.
धरा मॅडम, धरा ही अंगठी धरा बरं मॅडम, एवढं फासा काढा. मला काय वेळ आले, एक तर ही गेली कुठं काय माहिती, अवघडच काम झालं. निघाली का मॅडम?
किती फासा पॅक लावेले तुम्ही.
अहो ते माझ्या बायकोने पॅक दाबलंय. हॅलो मॅडम फास बसला.
मॅडम नीट बघा सांभाळून, ही अंगठी पडली. हे बघ मॅडम, तीन वस्तू आहे बरं का. हां आणि मॅडम अं, कधी येऊ बिल घेऊन?
बिल घेऊन तुम्ही पोलीस स्टेशन मध्ये कधी या.
अं, तुम्ही पोलीस स्टेशनलाच राहशाल ना?
हो, मी पोलीस स्टेशनलाच राहील.
बरं मॅडम, तुम्ही चला पुढं, मी पटकन घरी जातो, बिल घेतो आणि लगेच पोलीस स्टेशनला येतो बरं का मॅडम.
हो चला मी चालले, तुम्ही लवकर या पोलीस स्टेशन मध्ये.
हां लगेच येतो मॅडम बरं का.
हां.
देवा, याला काय वेळ आली, माझं हे भरणं पडलंय, हे मॅडम दागिने घेऊन गेले. आता पहिलं घरी जातो, त्या दागिन्याचं बिल आणतो आणि पहिलं दागिने सोडून घेतो, पहिलं घरी जातो.
बाबो, आज तर लयच माल लुबाडलाय. हे कडं किती जड आहे आणि किती मोठं आहे बाबो. ही चेन बी लय जड वाटती, अंगठी तर लय मस्त वाटती मा बोटाला तर शोभू राहिली. आता आहे ना हे गाव सोडून जावं लागन, हे गावाला लयच लुबाडले. आता आहे ना कुठंतरी लांब गोव्याला जाते. एवढं सोनं मस्त विकून किती पैसा होईल माझ्याकडं. आता आहे ना गोव्यालाच जाते मी.